उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावी बोर्ड लेखी परीक्षा मंगळवार दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून सुरू होत आहे आणि माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे इयत्ता दहावी बोर्ड लेखी परीक्षा ही शुक्रवार दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून सुरू होत आहे. म्हणजे हा कालावधी सुरू होण्याचा जो दिवस किंवा ती तारीख तुम्हाला मी सांगितलेली आहे, वेळापत्रक तुम्हाला माहीत असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अभ्यास निश्चित करत असणार आहात, परंतु जसजशी परीक्षा जवळ येत जाईल तसतसं वेगळ्या पद्धतीचं एक दडपण आपल्या मनामध्ये येतं आणि ते दडपण येण्याचं कारण हे फक्त तुमचा अभ्यासच असेल असंही काही असू शकत नाही, वेगळी कारणं त्याच्यामध्ये असणारी आहेत. म्हणजे यामध्ये दडपणाखाली असणारे दोन प्रकारचे विद्यार्थी आपल्याला पाहायला मिळतात. एक कॅटेगरी अशी असणार आहे की ज्यामध्ये सर्वोत्तम गुण मिळवण्यासाठी प्रयत्न करणारे विद्यार्थी, त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे असणारे त्यांचं कुटुंब, खरं त्या कुटुंबाचंच काही वेळेस मानसिक दडपण येऊ शकतं की खरंच मी एवढे चांगले गुण मिळवू शकेल का, या दृष्टिकोनातून तो सतत दडपणाखाली अभ्यास करत असतो आणि परीक्षेच्या कालावधीमध्ये त्याच्या मनामध्ये नैराश्य निर्माण होऊ शकतं. असे काही विद्यार्थी असतील किंवा जे काही विद्यार्थी आहेत की जे आत्ताच जागे झालेत, वेळापत्रक आले आणि मग आता ते करतायत, त्यांना आता माहीत झालं की आता परीक्षा आपल्याला करावं लागेल आणि मग त्यांच्या मनामध्ये एक भीती असते की खरंच मी या परीक्षेला पास होईन की नाही, हे एक शंका त्याच्यामध्ये येते आणि अभ्यास आपला झालेला नाही मग कसं होणार, या दडपणाखाली या भीतीपोटी एक दडपण येतं. हा एक गट असणार आहे. म्हणजे सर्वोत्तम गुण मिळवण्यासाठी प्रयत्न करणारे विद्यार्थी आणि पास होण्यासाठी प्रयत्न करणारे विद्यार्थी हे दोन्हीही विद्यार्थी भीतीपोटी दडपणाखाली येऊ शकतात, त्यांच्यामध्ये नैराश्य निर्माण होऊ शकतं. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या मनामध्ये जर नैराश्य आला असेल, भीती निर्माण होत असेल, दडपण येत असेल तर या सगळ्यांच्यावर एक सोल्युशन राज्य मंडळानं म्हणजे महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांनी काही समुपदेशक नेमलेले आहेत. या समुपदेशकांचे मोबाईल नंबर तुम्हाला दिलेले आहेत, त्या थेट मोबाईल नंबरवर तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकता आणि तुम्ही त्यांच्याबरोबर तुमचं मन मोकळं करू शकता. म्हणजे मनावरचं जे काही दडपण असेल ते कमी करण्यासाठी एक सुवर्ण संधी तुम्हाला दिलेली आहे. यामध्ये पालक देखील त्यांच्याशी फोन करून आपल्या पाल्याविषयी असणारं दडपण चर्चा करून त्यावर मार्ग ते काढू शकतात. ही खूप मोठी सुवर्ण संधी उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचा फायदा घ्यायचा की नाही, मनामध्ये विद्यार्थ्यांना असं आणू नका मी त्यांच्याशी कसं बोलू, माझ्या मनामध्ये काय शंका आहे ते त्यांना सांगू, मग ते काय म्हणतील. एक लक्षात घ्या की इथं फेस टू फेस इंटरॅक्शन नाही, तुम्ही थेट मोबाईल करणार आहात, त्यामुळं समोरची व्यक्ती कोण आहे हे तुम्हाला माहीत असणार नाही किंवा त्याही व्यक्तीला कोण विद्यार्थी आहे हे माहीत असणार नाही. त्यामुळे तुमच्या मनातल्या ज्या काही शंका असतील त्या शंका थेट तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता आणि मनावरचं दडपण कमी करू शकता. मग हे दोन्ही कॅटेगरीचे विद्यार्थी असणार आहे हे थेट संपर्कामध्ये येऊन त्या समुपदेशकांच्या समोर किंवा मोबाईलवर तुम्ही मन मोकळं करू शकता.
यासाठी बोर्डाने एक कालावधी निश्चित केलेला आहे. परीक्षेच्या अगोदर असेल किंवा परीक्षेच्या दरम्यान सकाळी आठ वाजल्यापासून ते रात्री आठ या कालावधीमध्ये पालक असतील किंवा विद्यार्थी असतील संपर्क करू शकता, त्यांच्याशी बोलून मन मोकळं करू शकता. परंतु पालकांना आणि विद्यार्थ्यांना एक यामध्ये बोर्डाकडून जे काही परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे, असं एक परिपत्रक दिलेलं आहे त्यांनी. या परिपत्रकामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की पाल पालक असतील किंवा विद्यार्थी असतील त्या समुपदेशकांशी बोलत असताना प्रश्नपत्रिकेमध्ये काय येणार आहे त्या विषयाच्या अनुषंगानं किंवा अन्य बाबींच्या बाबतीमध्ये कोणत्याही प्रकारचे प्रश्न विचारू नयेत. फक्त परीक्षा जवळ येत आहे, विषयाची तयारी झाली का नाही ती करण्यासाठी आणि आलेलं नैराश्य, आलेले भीतीपोटी दडपण हे कमी करण्यासाठी तुम्ही त्यांच्याशी डायलॉग किंवा संवाद साधू शकता. त्यातून शंभर टक्के तुम्हाला यश मिळणार आहे, तुमच्या मनावरचं दडपण कमी होणार आहे आणि येणाऱ्या परीक्षेला तुम्ही चांगला अभ्यास करून चांगले गुण मिळवणार आहात. परंतु हे केव्हा, जर तुम्ही त्यांच्याशी मन मोकळं करून बोललात तर, मनामधले ज्या काही शंका असतील त्या बोलून जर तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधून जर काही गोष्टी सांगितल्या तर निश्चित तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. म्हणजे हे एक बोर्डानं दिलेली एक सुवर्ण संधी असणारी आहे, याचा फायदा तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला मोबाईल नंबर यामध्ये मी देणार आहे, ते मोबाईल नंबरवर थेट तुम्ही संपर्क साधू शकता. त्यामुळे ही संधी सोडू नये. परीक्षेची भीती वाटत असेल तर थेट यांच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता. धन्यवाद.